नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 साठी आज सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली असून दुपारी 3 वाजेपर्यंत उत्तर नागपुरात सरासरी 41.01% मतदान झाले आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 दुपारी रात्रीचे 3 वाजेपर्यंतची अंदाजे सरासरी टक्केवारी 44.45% विधानसभा नागपूर जिल्हा मतदान टक्केवारी हिंगणा 43.38%, कामठी 43.24%, काटोल 43.20%, नागपूर मध्य 41.10%, नागपूर पूर्व 44.97%, नागपूर उत्तर 41.1%, नागपूर दक्षिण 43.40%, नागपूर दक्षिण पश्चिम 41.76%, नागपूर पश्चिम 40.93%, रामटेक 51.18%, सावनेर 50.38%, उमरेड 54.4%.